नमस्कार मैत्रिणींनो, तर आज ना जर मागचा आणि पुढचा ब्लाऊजचा पार्ट कमी जास्त झाला असेल तर काय करायचं? पाव इंच जर खालीवरी झाला असेल तर सर्वात आधी काय करायचं, जे दोन्ही पार्ट आहेत ना एक लेवलमध्ये करून घ्यायचे आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून टाकायचं. हे बघू शकता तुम्ही. आणि हे कट केल्याच्या नंतर हे पाव इंच आपलं एक्स्ट्रा आहे, कुठला तर बॅकचा पार्ट पाव इंच एक्स्ट्रा आहे. तर काय करायचं, सरळ टीप घ्यायची आणि काकेमध्ये जिथे आपण बाही जोडलेली आहे मोंढ्याच्या तिथे एक छोटीशी जेवढं एक्स्ट्रा झालेलं आहे तेवढं आपले पाव म्हणजेच टेपच्या दोन रेषा एवढं जास्त एक्स्ट्राचं झालेलं आहे. तर मी तिथे एक छोटीशी चून टाकून घेतली आणि हे बघा अशा प्रकारे एक लेवल करून घेतलं. तर दुसरी साईडसुद्धा आपण अशीच करणार आहोत. इकडे पण थोडंसं एक्स्ट्रा झालेलं आहे बॅकचा पार्ट, तर याला पण आपण तसंच करायचं. सर्वात आधी खालून एक सरळ रेषेत दोन्ही पार्ट धरायचे आणि टीप टाकून घ्यायची आणि ज्यावेळेस मोंढ्याच्या तिथे येतो त्यावेळेस तिथे आपण एक चून टाकून ते जॉईंट करून घ्यायचं. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय, टेक केअर.